समृद्धी महामार्गावरती आता अपघातांची मालिका थांबेनाशी झाली आहे. समृद्धी महामार्गावरती पुन्हा एकदा अपघात घडलाय. कोपरगावमधील धोत्रा इथं कारचा अपघात झालाय. समृद्धी महामार्गावर कंटेनरला भरधाव कारची धडक बसली आणि त्यानंतर हा अपघात घडलाय. अपघातामध्ये तिघा जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर दोघं जण जखमी झाल्याची माहिती समोर येते. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी सुमित यांच्याकडून. सुमित, समृद्धी महामार्गावरती पुन्हा एकदा अपघात झालाय. अपघात नेमका कसा झालाय आणि सद्यस्थिती काय? सुमित, तर काही तांत्रिक कारणामुळे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहोत. मात्र समृद्धी महामार्गावरती अपघातांची मालिका आता सुरूच झाली आहे. पुन्हा एकदा अपघात घडलाय. कोपरगावमधील धोत्रा इथं हा कारचा अपघात घडल्याचं कळतंय. कंटेनरनं भरधाव कारला धडक दिल्यानंतर हा अपघात घडलाय. यामध्ये दुर्दैवानं तिघांचा जागीच मृत्यू झालाय आणि दोघं जण गंभीर जखमी झाली आहेत. आपण हे दृश्य पाहू शकतो. रात्रीच्या वेळेस ही घटना घडली आहे आणि दुर्दैवी अशी ही घटना मानली जाईल. पुन्हा आपल्या बरोबर आपले प्रतिनिधी सुमित आहेत. सुमित, समृद्धी महामार्गावरती अपघात घडलेला आहे. या अपघाताची काय अधिक माहिती आहे आणि सध्याची काय स्थिती आहे?
नक्कीच गार्गी, मागील काही दिवसांपासून अपघातांच्या मालिकेमुळे सतत चर्चेत राहणाऱ्या समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघात झाला आहे.
जी,
या अपघातात 3 जण जागीच मृत्यू झाले असून कोपरगाव तालुक्यातील धोत्रा शिवाराचा अपघात झाला आहे. समृद्धी महामार्गावर एक कंटेनर नादुरुस्त उभा होता. दरम्यान शिर्डीकडे भरधाव जाणारी कार रस्त्यावरील त्या उभ्या कंटेनरला जाऊन पाठीमागून धडकली. या अपघातात राहुल राजभोज, उमेश उगले आणि भाऊसाहेब पेटणे असे 3 व्यक्ती मृत पावले व दोघांना उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे.
जी,
गार्गी.
बरं, अधिक अपडेट घेत राहणार आहोत. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.